रेडी.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच अखिल भारतीय गुरुदास समता परिषद तसेच आजी माजी त्रिदल सैनिक संघटना या संपूर्ण परिवाराच्या वतीने छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. आरक्षण देणारा पहिला राजा, तसेच जे पालक आपल्या पाल्याला शाळेत घालणार नाही त्यांना 1 रुपयाचा दंड देणारा राजा, तसेच सांस्कृतिक, कला, क्रीडा क्षेत्र या क्षेत्राला प्रोत्साहन देणारा राजा, त्याच पद्धतीने देवकांड असेल, इतर अंधश्रद्धा असेल, यांना ह्या सर्व प्रथांवर प्रहार करणारा राजा, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी जाऊन या राजाचा राजा या महापुरुषांचा मानसन्मान करणारा राजा, तसेच आपल्या बहुजनांचा कैवारी अशा या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण जनतेला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.